Memon Fast News में आप सभी का फिर से एक बार स्वागत है. बुधवार दिनांक तेरा नोव्हेंबर रोजी वसई एकशे तेहतीस विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे लोकप्रिय उमेदवार विजय पाटील यांनी विविध ठिकाणी चौक सभा घेतली. या यावेळी त्यांनी लोकांशी वन टू वन होऊन नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या व वसईकरांच्या मूलभूत समस्या मार्गी लावण्याचे आश्वासन दिले. सायंकाळी चिंचोटी क्रांतीवीर बिरसा मुंडा चौक येथून विजय पाटील यांच्या रॅलीची सुरुवात झाली. क्रांतीवीर बिरसा मुंडा चौक ते कामणगाव छत्रपती शिवाजी महाराज चौक, तेथून जुचंद्र छत्रपती शिवाजी महाराज चौक व परेरानगर शिवसेना शाखा अशी चौक सभा घेण्यात आली. या रॅलीत महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते व मोठ्या संख्येने महाविकास आघाडीचे समर्थक व नागरिक उपस्थित होते. धन्यवाद. चॅनल को लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करें.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा. लहानपणापासून सर्व पक्षी असे स्वर्गीय झालेत, पण त्यांना माझी आदरांजली. सर्व सभेला जमलेले सर्व आदरणीय पण सभा करा, तेच तेच रडगाणं, तीच तीच भाषणं, खरंच बोलायला पण कंटाळा येतो आणि मला वाटतं तुम्हाला ऐकायला पण कंटाळा येत असेल. कारण चूक बोलायची, ज्यांच्यावर ताशोरे मारायचे तर ताशोरे का मारायचे? ही चूक आपलीच आहे ना. त्यांना विधानसभेत बसवतो कोण? काय परिणाम झाला? महानगरपालिकेची स्थापना केली आणि गावांची पिळवणूक करून टाकली आणि गावं आपली महानगरपालिकेत घेतली आणि गावाची कशी बर्बादी झाली ती तुम्हाला दिसून येते. एक आपलं म्हणणं होतं की बाबा रेसिडेन्शियल तुम्ही पश्चिमेला करता, पण पूर्व भागामध्ये हा मुंबई अहमदाबादला जोडलेला हा महामार्ग मुंबईच्या जवळ.
पदाधिकारी एकशे होण्यासाठी जे आतापर्यंत आपले जे उमेदवार आहेत सन्माननीय विजय पाटील ह्यांच्याकडूनच आलेले आहे आणि आमचं मंदिर झालेलं आहे. त्याच्यानंतरची गोष्ट तुम्हाला सांगतो की ह्या वसई तालुक्यामध्ये आमची कम्युनिस्ट पार्टी सांग सांगायचं झालं तर आम्ही लढे, संघर्ष आणि आंदोलन ह्याच्या पद्धतीचं होते आणि त्या त्या आंदोलनात सुद्धा त्यांचा खांद्याला खांदा लावून ते उतरतायत.
विजय शेठ पाटील आगे बढ़ो. हम.
त्यांना पाणी दिल्याशिवाय ते मीरा भाईंदरला पाणी पुढे जाऊन देणार नाही. ते पहिला आमचा जन्मसिद्ध हक्क आहे, तो आम्ही घेणार आणि मग तिकडच्या लोकांना तो पाणी जाणार. ते पण नागरिक आहेत, त्यांना द्यायला पाहिजे, पण आमच्या लोकांचा पहिला हक्क, मग तुमचा.
अ, महायुतीकडे मोठ्या प्रमाणावर अ, स्टार प्रचारक आहेत, तर तुम्ही गल्ली गल्ली जाताय, घराघरात जाताय, तुम्हाला एकंदरीत रिस्पॉन्स कसा जातोय आणि स्थानिकांचा तुम्हाला कसा पाठिंबा मिळतोय?
शेवटचा घ्या. लोकांचा पाठिंबा भरपूर मिळतोय, कारण जिथे पण आमचे कार्यकर्ते जातात किंवा मी जातो त्यावेळेला साहेब इथे येण्याचं गरज नाही, आम्हाला परिवर्तन पाहिजे आणि परिवर्तन आम्ही करून दाखवू आणि तुम्हाला विधानसभेत पाठवू, तुम्ही बिनधास्त राहा, एवढं आम्हाला आश्वासन नाही तर ठामपणाने बोलतात आणि गॅरंटीने बोलतात.
शेवटचा प्रश्न, वीस तारखेला इथे जेव्हा मतदान होणार आहे, तेवीस तारखेला इथे बदलाव दिसेल का?
भरपूर बदलाव दिसेल आणि या जुचंद्र गावामध्ये इतका जल्लोष होईल, इतका जल्लोष होईल की जी कितक्या वर्षाची दीपावली इथे साजरी झाली नसेल त्याच्यापेक्षा चांगली दीपावली इथे साजरी केली जाईल.
सुरुवात सुरुवात प्रचाराचा सुरुवात जुचंद्रापासून केलाय आणि विजयाचा जल्लोष सुद्धा पहिला प्र- जुचंद्रालाच होईल.
तर अशा प्रकारे आपण पाहिलं की विधानसभेचा विजय पाटील ज्या पद्धतीने.
महाविकास आघाडीचा.